कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना नेते ramdas kadam यांनी माजी आमदार संजय कदम यांच्यावरती टाकलेला मानहानीचा दावा खेड न्यायालयाने फेटाळला. कलकत्ता डॉक्टर हत्येप्रकरणी देशभरात निदर्शने, सर्व स्तरातून कारवाईची मागणी, तर कोकणात देखील या घटनेचा साऱ्यांनी केला निषेध. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं व नारायण तलावाचं 18 ऑगस्ट रोजी लोकार्पण. या लोकार्पण सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहण्याचे चिपळूण नगरपालिकेचे आवाहन. आणि रत्नागिरीमधील विद्यार्थ्यांचे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसोबत रक्षाबंधन, आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांशी जपले अनोखे नाते. पाहूया सविस्तर वृत्त. 7 वर्षांपूर्वी सन 2017 रोजी एका शेतकऱ्याच्या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन प्रतिक्रिया दिली म्हणून तत्कालीन आमदार व विद्यमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांच्यावरती माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी खेड न्यायालयात टाकलेल्या मानहानीचा दावा न्यायालयाने फेटाळला असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार संजय कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिले. पाहूयात नेमकं काय म्हणालेत माजी आमदार संजय कदम.
खेड नगरपालिका हद्दीतील आत्माराम भोवड या शेतकऱ्यांची डेंटल कॉलेज खेड या खेडच्या जागेमधील खेडचे त्या संस्थेच्या त्या शिवतेज आरोग्य संस्थेचे अध्यक्ष आणि त्यांनी आत्माराम भोवड यांची जागा बळकावल्याच्या बाबतची तक्रार कोर्टामध्ये आहे. तहसीलदार आणि प्रांताकडे तशा पद्धतीने दावे सुरू असताना तहसीलदार आणि प्रांताकडून त्या ठिकाणी न्याय मिळत नाही म्हणून आत्माराम भोवड आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे प्रांत अधिकारी खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले असताना त्या उपोषणाला मी असंख्य पत्रकार त्या त्या ठिकाणी त्याची व्यथा ऐकून, त्याची तक्रार ऐकून आम्ही त्याला त्या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सुद्धा उपोषणाला त्यावेळेस बसलो होतो. 2017च्या वेळेचा हे उपोषण, त्यावेळेस मी दापोली खेड मंडणगड विधानसभेचा आमदार होतो आणि मग तो राग मनात धरून की त्या शेतकऱ्याला पाठिंबा दिल्याचा राग मनात धरून ramdas kadam यांची मानहानी झाली आणि म्हणून त्यांनी खेड न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. 2017 ते 2000 24 जवळ 7 वर्ष नाहक त्रास, दावा दाखल करून नाहक त्रास देण्याचं काम रामदास कदमांनी केलं, परंतु त्याचा त्रास शेतकऱ्यालाही झाला, मलाही कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागल्या आणि न्यायालयाने, मेहरबान न्यायालयाने त्याच्यामध्ये निकाल दिला की हा दावा फेटाळून ramdas kadam यांचा दावा फेटाळण्यात आलेला आहे. त्याच्याबाबतच्या प्रती आपण तुम्हाला देतोय. अशा बाबत सातत्याने जे ramdas kadam हे फार मोठे सत्पुरुष आहेत, फार त्यांना कधी आपण वाटतं की माझी मानहानी होते म्हणजे वेगळी होते, आणि ते मात्र सातत्यानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांना शिवसेनेत असताना पदं मिळवत असताना त्यांना चांगले म्हणत होते आणि त्यांना पदावरून त्या ठिकाणी पक्षातून बाजूला झाल्यानंतर uddhav thackeray बाळासाहेबांचे मुलगाच नाही, शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलायचं, त्यांच्या चारित्र्यावरती बोलायचं, आदित्य ठाकरेवरती बोलायचं, हे असले उद्योग सातत्याने ramdas kadam करत आले. जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हा त्यांचं टार्गेट होतं राष्ट्रवादी, राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी रगून रडलं हा शिवसेना असं करतं म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेच्या मध्ये ramdas kadam असताना सुद्धा किंवा आता त्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये मुस्लिम समाज फार मोठ्या संख्येने आहे त्यांच्याबाबत करत असलं सातत्यानं वक्तव्य, आणि मग त्याला त्याच्यानंतर दुसऱ्याबाबत वाईट बोलायचं आणि एखादा शेतकरी त्यांच्याबाबत अन्याय होतो म्हणून जो न्याय मागायला गेला त्याला कोणी जर काही समर्थन दिलं तर त्याच्यामध्ये पैशाचा माज आलेले ramdas kadam ते कोर्टात जाऊ, कोर्टाच्या धमक्या देऊन कोर्टात दावे घालण्याचं काम करते. म्हणजे गरिबानं त्या ठिकाणी फेऱ्या मारून मारून दमला पाहिजे आणि मी काय करू शकतो ही दादागिरी करण्याचं काम या ठिकाणी करतोय. मेहरबान न्यायालयाने त्याचा न्याय त्या ठिकाणी आम्हाला न्याय देवता त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून हे सातत्याने करणारे रामदास कदमाचा आम्ही पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि पुढच्या काळामध्ये असे कितीतरी दावे म्हटले ते 100 शेकड्यां दावे रामदास कदमाच्या वरती दावे घालायला लागतील, कारण रोज कार्यकर्त्यांना ही शिव्या देणार आहे, इतर नेत्यांना शिव्या देणारे ramdas kadam. आणि म्हणून इथं आज पत्रकार परिषदेमध्ये ते दावा फेटाळ्याचं प्रत आपल्याला देतो, आपल्या पेपरच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांना सांगितलं पाहिजे.
नवी मुंबईतील अटल सेतूवरती घडलेल्या एका धाडसी घटनेत एका महिलेला आत्महत्येपासून वाचवणाऱ्या वाहतूक पोलीस आणि ओला ड्रायव्हर संजय यादव यांचं कौतुक करण्यात येते. शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी या साहसी कृत्याची दखल घेत संबंधित वाहतूक पोलीस आणि ड्रायव्हर यांचा सत्कार देखील केलाय. ही घटना अटल सेतूवरती घडली, जेव्हा एका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केला. तातडीने तेथे पोहोचलेल्या वाहतूक पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत महिलेला थांबवले. यावेळी ओला ड्रायव्हर संजय यादव यांनीही धाडस दाखवत पोलिसांना मदत केली आणि महिलेला सुरक्षितपणे वाचवले. या धाडसी आणि मानवतावादी कृत्याचं कौतुक करत आमदार मिलिंद नार्वेकर यांनी संबंधित पोलीस आणि संजय यादव यांचा सत्कार केलाय. त्यांनी असंही सांगितलंय की समाजात अशा प्रकारची सजगता आणि संवेदनशीलता राखणाऱ्या नागरिकांची गरज आहे. यावेळी नार्वेकरांनी वाहतूक पोलिसांच्या तत्परतेचं देखील विशेष कौतुक केलंय.
राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून सावंतवाडी मतदारसंघात जाणीव जागर यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेचा शुभारंभ वेंगुर्ल्यातील शिरोडा मिठागर येथून करण्यात आलाय. स्वातंत्र्य लढ्यातील मिठाचा सत्याग्रह याच ऐतिहासिक शिरोडा गावातून झाला होता. त्यामुळे या ऐतिहासिक ठिकाणाहून या जाणीव जागर यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. सावंतवाडी मतदारसंघातील खुंटलेला विकास, लोकांच्या समस्या सोडवण्यास स्थानिक आमदारांना आलेले अपयश हे जनतेसमोर आणून जनजागृती करण्यासाठी या जाणीव जागर यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी बाईक रॅली काढण्यात आली. ही यात्रा 3 टप्प्यांमध्ये सावंतवाडी मतदारसंघात जागृती करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाणव जागर यात्रा आम्ही आज सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही गणपती मंदिरापासून केली. रेडीच्या जगप्रसिद्ध गणपतीला नमस्कार करून तिथून आम्ही थेट आलो ते शिरोड्याच्या पुण्यभूमीमध्ये, जिथे मिठाचा सत्याग्रह झालेला होता. इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या या जुलमी राजवटला तिथे अतिशय शांततेच्या मार्गांनी, अहिंसेच्या मार्गांनी जो लढा दिला गेला आणि जो मोठा लढा झाला आणि त्याच्यानंतर त्या इंग्रजांचं साम्राज्य नष्ट झालं, तो लढा म्हणजे मिठाचा सत्याग्रह ज्या पुण्यभूमीत झाला. तिथून आम्ही आज इथे आलोय. तिथे फुलं वाहिलीत. आदरणीय प्रवीण भाई, आदरणीय अमितजी सामंत आणि सर्व राष्ट्रवादी परिवार आज आमच्याबरोबर आहे आणि इथे आम्ही आलोय आणि याच जमिनीतनं, या मातीतनं स्फूर्ती घेऊन या पुण्यभूमीतनं आमची यात्रा पुढे निघणार आहे आणि 3 टप्प्यामध्ये ही यात्रा होणार आहे.
नवी मुंबईतील वाशी येथे असलेल्या इनॉर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाल्याने एकच मोठी खळबळ उडाली होती. मॉल प्रशासनाला एक ईमेलद्वारे बॉम्ब ठेवण्याची माहिती प्राप्त झाली. या मेलमुळे प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून मॉलमधील सर्व लोकांना तात्काळ बाहेर देखील काढण्यात आले. संपूर्ण मॉल तात्काळ रिकामा करण्यात आला असून बॉम्ब शोध पथक आणि डॉग स्क्वॉडकडून मॉलमध्ये तपासणी देखील सुरू करण्यात आली. सुरक्षा कारणास्तव मॉलमध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आहे. सध्या मॉलच्या परिसरात नागरिकांना प्रवेश देखील बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांनी ईमेल पाठवणाऱ्याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची देखील आता मदत घेतलेली आहे. बॉम्ब शोध पथक आणि डॉग स्क्वॉडकडून मॉलमध्ये मिळालेल्या धमकीच्या सत्यतेची पडताळणी सध्या करण्यात येते. अद्याप कोणताही संशयास्पद वस्तू या ठिकाणी आढळलेली नाही. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून सर्व आवश्यक तपासणी सध्या केली जात आहे. चिपळूणमध्ये सध्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा आणि नारायण तलावाच्या लोकार्पण सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. पालकमंत्री उदय सामंत, खासदार रवींद्र वायकर आणि आमदार शेखर निकम यांच्या प्रयत्नाने साकार होणारे हे दोन्ही प्रकल्प लोकार्पित होणार आहेत. चिपळूण नगर परिषद प्रशासनातर्फे या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. अश्वारूढ पुतळ्याच्या परिसरात 5 ते 6 हजार नागरिक येतील अशा नियोजनाचे 4 ठिकाणी LED स्क्रीनवरती थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. आपण सर्वांनी मिळून या कार्यक्रमाची शोभा वाढवूया आणि महाराजांप्रती प्रेम व्यक्त करूया असं आवाहन चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि नारायण तलाव या दोन कामांचे आपण दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी लोकार्पण करत आहोत. 7 वाजता आपण या दोन्ही कामांचं लोकार्पण ठेवलेलं आहे. 7 वाजता प्रथमतः नारायण तलाव या ठिकाणी लोकार्पण होईल. तिथून अतिथीगण आपल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या इथे येतील आणि तिथे लोकार्पण केले जाईल. तसेच जास्त गर्दी होऊन प्रत्यक्षात लोकांचं असं की आम्हाला तो व्ह्यू दिसला पाहिजे, तर तो कदाचित भेटणार नाही, म्हणून आपण 5 ठिकाणी LED screen देखील केले आहेत आणि हे सगळं लाईव्ह जे आहे तो लाईव्ह प्रोग्राम पाहण्यासाठी देखील लोकांना भेटेल.
Heritage culture art and education development society संचलित न्यू इंग्लिश स्कूल जावडे तसेच प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना रक्षाबंधन या पवित्र सणाचे औचित्य साधून रत्नागिरी शहरातील नामांकित Gangadhar Govind Patwardhan English medium school रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी राखी बांधून आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांशी अनोखे नाते जपले व खऱ्या अर्थाने शहरातून ग्रामीण भागाकडे शिक्षणाच्या विचारांचे आदानप्रदान केले. यावेळी हेरिटेज संस्थेचे संस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष कांबळे, अध्यक्ष ॲडव्होकेट अपर्णा पवार, GGPS गुरुकुल विभागाचे प्रमुख नितीन लिमये, शर्वळी कशेळकर, जावडे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदेश कांबळे, माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक गजानन पांचाळ आदी मान्यवर तसेच तीनही शाळांचे शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी उत्सुक आहात, त्यामुळे फार वेळ घालवणार नाहीये. सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक, तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून कौतुक. तुम्ही आईवडिलांपासून खूप लांब राहताय, बरीचशी मुलं घरापासून लांब राहतायत, बऱ्याचशा मुलांचे आईवडील खूप कष्ट करून त्यांना शिकवतायत. हे सगळं आमच्या मुलांना कळावं, शहरात राहणाऱ्या मुलांना कळावं म्हणून आज आम्ही तुमच्या शाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. एक
आज खूप आनंद होत आहे आम्हाला सगळ्यांनाच. पहिल्यांदाच आम्ही इकडे जावडेमधील माध्यमिक आश्रमशाळेत येऊन रक्षाबंधनाचा उत्सव साजरा केला आहे. आम्हाला भरपूर ओळख झाली इथल्या मुलांशी आणि एक माहितीचं ठिकाण मिळालं. त्याचबरोबर आपण रक्षाबंधन आपल्या सख्ख्या भावंडांसोबत साजरे करतो, ते आम्हाला इकडे भरपूर भाऊ भेटले आणि खूप नवीन ओळखी झाल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आज खूप आनंद होतो आहे.
संस्थेच्या प्राथमिक व माध्यमिक शाळेत आम्ही आज आलेलो आहोत रक्षाबंधनासाठी. इकडच्या मुलांसोबत राख्या बांधून आम्ही त्यांचा आनंद दुप्पट करण्यासाठी आलो. आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला आहे. त्यांना राख्या बांधून आम्हाला नवीन भाऊ आणि खूप नवीन आनंद मिळाला आहे. इकडचं सगळं वातावरण खूप असं प्रसन्न आहे आणि आम्हाला इथे खूप आवडलं.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अमृतांजन ब्रिजजवळ ट्रेलरचा एक मोठा अपघात घडलाय. या अपघातात ट्रेलर लेन सोडून बाजूला कलंडलेला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ट्रेलरच्या अपघातामुळे त्या मार्गावरती वाहतूक देखील ठप्प झाली असून वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
अपघातामुळे लेनमध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळे वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला सध्या देण्यात आला आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी पोहोचून सध्या परिस्थिती देखील हाताळत आहेत. रत्नागिरी मांडवी समुद्र किनाऱ्यावरती प्लास्टिकच्या कचऱ्याचा सध्या खच झालेला आहे. समुद्रातून आलेला कचरा किनाऱ्यावरती पसरल्यामुळे वाळू कुठेच दिसेनाशी झाली आहे. हा कचरा पुन्हा समुद्रात जाण्यापूर्वी स्वच्छ करणे आवश्यक आहे. म्हणून रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6:45 स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी सकाळी 6:45 वाजता जोंधळ्या मारुती मंदिर मांडवी समुद्र किनारा येथे जमावे असं आवाहन अध्यक्ष मांडवी पर्यटन संस्था रत्नागिरी यांनी केलेलं आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावामध्ये कीर्तनादरम्यान सरालाबेट येथील गंगागिरी महाराज मठाचे महाधिपती महंत रामगिरी महाराज यांच्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर खेडमधील मुस्लिम समाज बांधवांनी आज खेडमध्ये प्रशासनाला निवेदन सादर केलंय.
DYSP sir असतील, लीगल ॲडवायझर असतील आणि वरिष्ठ पातळीचे आमचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करून सोमवारी संध्याकाळपर्यंत आपल्याला परत एकदा आपल्यातले काही चार प्रतिनिधी आहेत ते भेटणार आहेत. भेटून त्यानंतर जी काय आहे स्ट्रॅटेजी ती आपल्याला कळवण्यात येईल. तर तोपर्यंत पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आपल्याला इतकंच आव्हान असेल की कोणत्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही अशा पद्धतीनं आपलं जे काय आहे वर्तणूक असावी. अर्थात आपल्याबद्दल पूर्ण विश्वास आहे आम्हाला की आजपर्यंत खेडमध्ये भाईचारा हा अतिशय चांगल्या प्रकारे राहिलेला आहे आणि तो इथून पुढे सुद्धा चांगलाच राहणार आहे असा मी विश्वास आपल्याबद्दल व्यक्त करतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की आपण सोमवारपर्यंत पूर्णपणे शांतता आणि सहकार्य आम्हाला करायचं आहे.
कलकत्तामधील डॉक्टर हत्या आणि बलात्कार प्रकरणी कठोर कारवाई व्हावी यासाठी चिपळूणमधील चिपळूण जनरल प्रॅक्टिशनर्स या डॉक्टर संघटनेतर्फे आज निषेध व्यक्त करण्यात आला आहे. CGPSचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील अनेक डॉक्टरांनी आज तहसीलदार कार्यालयावरती धडक दिली. झालेल्या प्रकरणाचा निषेध करत दोषींवरती कठोर कारवाई आणि हत्या करणाऱ्या नराधमाला फाशी व्हावी अशा मागणीचं निवेदन तहसीलदार प्रवीण लोकरे यांना देण्यात आलंय. या संघटनेतर्फे आज चिपळूणमध्ये काम बंद आंदोलन देखील करण्यात येणार आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व डॉक्टर्स काम बंद करणार आहेत.
डॉक्टर्स आज काळ्या फिती लावून अत्यावश्यक सेवा प्रदान करणार आहोत. अत्यावश्यक सेवा प्रदान करण्यामागे भूमिका हीच आहे की गव्हर्नमेंटला जाग आली पाहिजे. इथं सांगण्याचा उद्देश असा आहे, 2013 साली निर्भया हत्याकांड जे घडलं त्यानंतर माननीय महामहिम स्वर्गीय प्रणब मुखर्जींच्या नेतृत्वाखाली कायद्यामध्ये बदल होऊन देखील आज तागायत एकाही आरोपीला फाशीची शिक्षा बलात्काराच्या कायद्यामध्ये झालेली नाही. आणि मला असं वाटतंय, जशी निर्भया भारत की बेटी म्हणून आली आणि भारत की बेटीला न्याय देण्यासाठी सर्व समाज रस्त्यावर एकत्र झाला, त्या प्रकारे मी आज सर्व सामाजिक संघटनांना आणि आपल्या चिपळूणातील विशेष करून सर्व सामाजिक संघटना जे काही सर्व लोकोपयोगी काम करणारे जे संघटन आहेत त्यांना विनंती करतो की ही सुद्धा भारत की बेटीच होती आणि ह्या भारत की बेटीसाठी चिपळूणातील सर्व सामाजिक संघटना आणि डॉक्टर संघटनेला पाठिंबा देऊन चिपळूण हे केंद्रबिंदू मानून आज ही जे देशभरामध्ये जे एक निषेधाचा जो काही आज मोर्चा चालू आहे, त्या निषेधाच्या मोर्चामध्ये इतर सर्व सामाजिक संघटनांनी सुद्धा सहभाग घेऊन ही सुद्धा भारत की बेटीच आहे आणि या भारत की बेटीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी संकल्प करावा.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश वाजे सर यांनी सांगितलं की त्या मुलीला एवढं भीषणरित्या मारल्यानंतर त्या नराधमांना खरंच कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि जे त्यांच्या पाठीमागचे जे पाठमोरे आहेत त्यांना पुढे लवकरात लवकर आणून त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आजच्या या नवीन जनरेशनमध्ये सर एवढं भीषण कृत्य घडत असताना सुद्धा आम्हाला आमच्या मुलींच्या बाबतीत, बाकीच्या आजूबाजूच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा विचार करताना सुद्धा टेन्शन येत आहे की आता मुलांना कुठे पाठवायचं शिक्षणासाठी. हे सगळं विचार करतात सगळं जगातल्या सर्व लोकातल्या सगळ्या मुलींना विचार करून असं वाटतं की कुठे पाठवू द्यायचं की नाही, ह्या नवीन मुलींनी शिक्षण घ्यायचं की नाही, लढा लढायचा की नाही, हे सांगण्यासाठी मला असं वाटतं की ह्या मुलीला खरंच लवकरात लवकर न्याय मिळू दे आणि इथून पुढे असे कृत्य घडू नये.
त्याप्रमाणे जी घटना घडली RJ कॉलेजमध्ये तर ती खरोखर निंदनीय आहे आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये ही एवढी मोठी घटना घडू शकते आमच्या कलिग्स बरोबर, तर आमचे डॉक्टर्स हे कुठे सेफ आहेत हा मोठा विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्यामध्ये शेवटी काही निष्पन्न फारसं होत नाही. आणि मी सगळ्यांना समाजाला सांगू इच्छितीन की कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं आणि कुठल्या गोष्टीचं करू नये हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझा एक सगळ्यांना एकच विनंती असेल की बघणाऱ्या सर्व समाजाला की डॉक्टर्स आम्ही रात्रंदिवस सर्वांची काळजी करत असतो, आम्ही रात्रंदिवस सेवा देत असतो, पण आमच्यासाठी सुद्धा तुम्ही आज उभं राहणं गरजेचं आहे. ज्या मुलीवर इतके भीषण अत्याचार झाला तिच्यासाठी आम्ही सर्वजण आज प्रोटेस्ट करत आहोत आणि तिला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची एक इच्छा आहे.
आरजीकर मेडिकल कॉलेज जे कोलकाता इथं आहे तिथे निवासी डॉक्टरांवरती जो जिच्यावर हल्ला झाला आणि बलात्कार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे डॉक्टर इथं जमलेलो आहोत. आणि हल्ली डॉक्टरांवरती हल्ल्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्याचा पण आम्हाला आज निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत तहसीलदार कार्यालयासमोर. तर डॉक्टरांवर जे वाढते हल्ले आणि ह्याबाबत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि आता जे निवासी डॉक्टरवरती हल्ला झाला आणि बलात्कार झाला, खून झाला, त्याचे जे आरोपी आहेत किंवा जे पडद्यामागचे किंवा जे आता सापडलेले आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची सगळ्या असोसिएशनची मागणी आहे.
कोलकात्यातील डॉक्टर महिला अत्याचार प्रकरणी संपूर्ण देशभरातून तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या आश्वासनानंतरही डॉक्टरांच्या विविध संघटना आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. नवी मुंबई शहरात देखील आज डॉक्टरांनी रॅली काढत धरणे आंदोलन केलंय. जोपर्यंत आरोपीला कठोर शिक्षा होत नाही, कायदे कडक करत नाही आणि सुरक्षेसंदर्भात ठोस पावले उचलली जाणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नसल्याचं डॉक्टर्स आंदोलकांचं म्हणणं असून आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
कोलकाता इथं मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थिनीवरती झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ आज रायगडमधील डॉक्टरांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तोडफोड करून पुरावे नष्ट करणाऱ्यांवरती कारवाई करावी, पीडित विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी देशभरात स्वतंत्र कायदा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. डॉक्टरांनी आज आपले व्यवसाय देखील या निमित्ताने बंद ठेवलेले आहेत.
असोसिएशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशन अलिबागच्या वतीने हेही नमूद करावं असं वाटतंय की ही जी घटना घडलेली आहे कलकत्त्यामध्ये आरजी कर या मेडिकल गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, ही अतिशय घृणास्पद आहे. एका महिला डॉक्टरवर तिथे बलात्कार झाला आणि तिची मर्डरही झाली आणि ही जी घटना आहे ही तेथील व्यवस्थापनाने अतिशय हलगर्जीपणाने मॅनेज केलेली आहे. गांभीर्यता या परिस्थितीचं त्यांना जाणवून आलेलं नाही. त्याचबरोबर पोलिसांनी सुद्धा ही जी घटना आहे याची व्यवस्थित चौकशी केलेली नाही आणि म्हणून CBIकडे चौकशी गेलेली आहे. आम्हाला खात्री आहे असोसिएशनतर्फे की CBI हा विषय खूप चांगला आणि सेन्सिटिव्हने मॅनेज करेल आणि या महिलेला न्याय मिळेलच, परंतु भारतातील सर्व स्त्रियांना, महिलांना याद्वारे न्याय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
डॉक्टर, शिकाऊ डॉक्टर झालेल्या अत्याचाराचा जी बळी झालेला आहे त्याच्यामुळे आमची सगळ्यांचीच झोप उडाली आहे डॉक्टरांचीच. सुरुवातीपासून आम्ही प्रचंड स्ट्रेसमध्ये काम करतो. प्रत्येक पेशंट आम्हाला चॅलेंज असतं आणि त्या चॅलेंज घेऊन आम्ही काम करत असतो दिवस रात्र. आमची झोप पेशंटमुळे पण उडते, पण आता आमच्या सेफ्टीचं काय? जर एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सेफ्टी नाही आहे तर आम्ही वावरायचं कसं, पेशंटना तपासायचं कसं, रात्री बेरात्री ड्युटी करायची कशी, असा सगळाच प्रश्न आमच्या स्त्री डॉक्टर, फिमेल डॉक्टर्सना आता सतावतोय. आणि ही घटना झाल्यापासून मला वाटतं प्रत्येक डॉक्टर, फिमेल डॉक्टरची झोप उडाली असेल असं नव्हे, देशातल्या प्रत्येक स्त्रीची आज झोप उडालेली आहे. आणि सरकारने ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नये आणि नवीन कायदा अंमलात आणावा स्त्रियांसाठी. अशा विक्टीम्स होतात त्याच्यासाठी नवीन कायदा लवकरात लवकर भारतामध्ये यावा एवढीच माझी इच्छा आहे. सगळ्या स्त्रियांना ह्याचा फायदा होईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेत जमा होत असल्याचे समजताच पेण तालुक्यातील महिलांनी बँकेला घेराव घालत गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळते. स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी काही नेमक्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर बाकी महिलांनी देखील चौकशी करायला सुरुवात केली, तर काहींनी अजूनही अर्ज भरलेला नसल्याने त्या महिलांची देखील आता धावाधाव झाल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनाच्या आधीच बहिणींना ओवाळणी देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळे प्रायोगिक तत्वावरती वैध अर्ज तपासून 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. तर काही महिलांना टप्प्याटप्प्याने पैसे येणार असल्याचं समजतंय. त्यामुळे ज्यांनी अर्ज करूनही त्रुटी राहिलेल्या आहेत अशा लाभार्थ्यांचे अर्ज पुन्हा तपासले जातात, तर काही लाभार्थ्यांचे पुन्हा अर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकही महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागल्याने या योजनेला गांभीर्याने न घेतलेल्या बहिणींची धावाधाव सुरू झाली आहे. तर ज्या महिलांच्या खात्यात लाभाची रक्कम जमा झाली आहे अशा महिला मात्र भलत्याच खुश असलेल्या पाहायला मिळतात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असल्याचे समजल्यानंतर रायगड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी बँकेत मोठी गर्दी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. सुरुवातीला चाचपणीसाठी काही नेमक्याच महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली आहे. मात्र आजपासून अधिकृतपणे सरकारकडून ही योजना सुरू होणार आहे. पैसे आपल्या खात्यात आलेल्या महिलांनी अनेक बँकेत त्वरित पैसे काढण्यासाठी मात्र मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. आज शनिवार असल्याने अर्धा वेळ बँका सुरू असल्याने अनेक महिलांनी बँकेत झुंबड उडवल्याचं पाहायला मिळत होतं. राज्य सरकारने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 15 ऑगस्टपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ लागलेला आहे. त्याबाबत मेसेज आपल्या मोबाईलमध्ये फोनवरून यायला सुरुवात देखील झाली असून 1,500 रुपये मासिक लाभ मिळणार असून यावेळी दोन्ही महिन्यांचे एकूण 3,000चा लाभ महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. महाड तालुक्यातील काही बँकांमध्ये पैसे काढण्यासाठी महिलांची तुफान गर्दी आज पाहायला मिळते. सोमवारी रक्षाबंधन सण असल्याने महिला नारळी पौर्णिमेच्या खरेदीचा उत्साह साजरा करण्यासाठी आपल्या बँक खात्यातील पैसे काढण्यासाठी बँकेत पोहोचलेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळाले. महत्त्वाचं म्हणजे काही महिला लाभार्थ्यांचं बँक खाते आधार लिंक करण्यासाठी बँकमध्ये हेलपाटे मारून देखील होत नसल्याने त्या अडचणी आल्याने महाड शहरातील लाडक्या बहिणी नाराज असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. श्रावण महिना सुरू झाला असून अस्सल गावठी भाज्या बाजारात विक्रीस येऊ लागल्यात. भेंडी, दोडकी, कारली, भोपळा, वाळ, निरफणस, मुळा, पडवळ, लालमाठ या भाज्या तर चिबूड हे फळ ग्रामीण भागातून स्थानिक नागरिक विक्रीस बाजारपेठेत आणत आहेत. यामुळे स्थानिक छोट्या भाजी विक्रेत्यांना आर्थिक पाठबळ मिळते. श्रावण महिन्यात मांसाहार वर्ज्य असल्याने भाज्यांची मागणी सध्या वाढलेली आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूळ, माड्याचीवाडी या भागात मोठ्या प्रमाणात शेतकरी भाज्या पिकवतात. माड्याचीवाडी या भागात रस्त्याच्या बाजूला भाजी विक्रेत्यांनी स्टॉल देखील उभारलेले आहेत. या भाज्या स्थानिक पद्धतीने पिकवल्या जातात, त्यामुळे शहरातील नागरिक गावठी भाज्या खरेदी करतात. मुख्य म्हणजे या भाज्यांचे दर सुद्धा सामान्य लोकांना परवडणारे असतात. यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने त्याचा फटका भाज्यांच्या उत्पादनावरती झालेला पाहायला मिळतोय.
दोडकी आहे, काकडी आहे, भेंडी आहे, कारली आहे, वाली आहे, लाल भाजी आहे, मुळा भाजी आहे, चिबूड आहे. चिबूड 50 रुपयापासून चालू होतात ते 100 रुपयापर्यंत. मोठ्यात मोठा घेतलं 100 रुपये, खालोखाल घेतले तर 50 रुपयापासून चालू आहे.
काकडीचे दर कसे आहेत?
काकडी 50 रुपयाला 5, 6, 7पर्यंत देतो.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्पन्नात जरा घट आहे, कारण यंदा पाऊस भरपूर लागल्यामुळे यंदा शेतीची भाजीपाल्याची नुकसान झाली आहे. कारण पालेभाजीला पाऊस जरा कमी प्रमाणात लागायला लागतो, त्याप्रमाणे यंदा भरपूर पाऊस लागल्यामुळे भाजी कमी आहे, मार्केटामध्ये शॉर्ट आहे, त्याच्यामुळे भाजीला मागणी भरपूर आहे पण भाजी कमी आहे. ते खत आणि शेणखतामध्ये जास्त आमचं प्रमाण असतो, कारण सध्याची खतं जर बघायला गेली तर 1,000-1,500 रुपये एक पोत आहे आणि ते आम्हाला सध्या परवडण्यासारखं नाही आहे, असा विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त तो सेंद्रिय खत आणि शेणखताचा जास्त तो आपण वापर करतो.
गणपती सण येतोय, काय भाजीचा तुमचा धंदा व्यवस्थित होईल का, काय वाटतं?
हां, भाजीचा धंदा व्यवस्थित होणार, पण भाजी यंदा कमी प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे बघूया रेट जास्त खाली वर होणार आहे यंदा भाजीच्या यंदा, कारण दरवर्षी या प्रमाणामध्ये यंदा उत्पन्न कमी आहे. म्हणजे यंदा बिये जे आपण घालतो शेतीमध्ये ते यंदा घालायला भेटले नाही. पहिले सुरुवातीमध्ये आपण बिये घालतो, पण ते यंदा 40 ते एक दिवस पाऊस असल्यामुळे यंदा भेटले नाही घालायला, त्यामुळे भाजीचे दर यंदा वाढणार आहे थोडेफार तरी.
खालापूर तालुक्यातील गारमाळ येथील लक्ष्मण आखाडे हे होमगार्डचं कर्तव्य बजावत असताना अपघातात दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे अपंगत्व आलेल्या होमगार्ड लक्ष्मण आखाडे यांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी 14 ऑगस्टपासून रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते आमरण उपोषणास बसले होते. 15 ऑगस्ट रोजी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी उपोषणस्थळी जाऊन लक्ष्मण आखाडे यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी उपोषणस्थळी जात 16 ऑगस्ट रोजी लक्ष्मण आखाडे यांच्या मागणीबाबत बैठक बोलावून उपोषण स्थगित करण्याची विनंती केल्यानंतर अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भरत फारणे यांनी लेखी पत्र व शीतपेय देऊन उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रायगड भूषण संतोष ठाकूर, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, उदय गावण, मानसी पाटील तसेच धनगर समाज महासंघाचे माजी अध्यक्ष रामचंद्र पुकळे, माणुसकी फाउंडेशनचे डॉक्टर राजाराम हुलवान आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. वैभववाडी तालुक्यातील संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवून शासनाकडून आलेले अनुदान परत पाठवणाऱ्या तसेच आलेल्या प्रस्तावांवरती मुदतीत कार्यवाही न करता गरजू निराधार दिव्यांग व्यक्तींना नाहक त्रास देणाऱ्या व शासन अनुदानाचे अपहार करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून दप्तर दिरंगाई कायदा 2006 व सेवा हमी कायदा 2015 नुसार कारवाई करावी या मागणीसाठी कणकवली प्रांताधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते रोहन नलावडे यांनी स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
स्वातंत्र्य खरोखरच मिळालंय का आपल्याला? हे उपोषणाचं अस्त्र स्वातंत्र्य दिवशी का केलं जातं? तर कोणतरी आपली दखल घेईल, प्रशासन आपल्याकडे लक्ष देईल, यासाठी ते केलं जातं. पण प्रत्यक्ष प्रशासन एवढं सुस्त आहे ना की अजिबात त्यांच्याकडे कोणी डुंकूनही बघितलेलं नाहीये. ते प्रांत कार्यालयाच्या पुढे बसलेले होते, तर त्यांना तिकडनं बाहेर काढलं आणि त्यांना इकडे या ब्रिजच्या खाली आणून बसवलेलं आहे. हा त्यांना अधिकार नाहीये. जर ही लोकशाही आहे, स्वतंत्र भारत आहे, तर पण त्यांनी या उपोषणकर्त्याला तिथे त्यांच्या आवारात बसलेला होतं, त्याला बसायला द्यायला हवं होतं. त्याचं काय म्हणणं आहे ते समजून घ्यायला हवं होतं, त्याला परावृत्त करायला हवं होतं. पोलिसांना सांगू धाक दकोटच्या दाखवून त्याचं उपोषणाला त्याला सोडायला लावणं हे चुकीचं होतं. आज त्यांचे जे मागण्या आहेत ह्या रास्त आहेत.
हो, कालपासून माझं 15 ऑगस्टपासून जे उपोषण चालू आहे त्याची अद्यापही दखल घेतलेली नाही. बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले, पण संबंधित अधिकारी दखल न घेतल्यामुळे हे माझं आंदोलन पुढे कंटिन्यू चालू राहणार आहे, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही.
आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.